नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 26 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अळमनेर आवक आली आहे 2500 क्विंटल. किमान दर 6000 रुपये, कमाल दर 6335 रुपये, सर्वसाधारण दर 6335 रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती यवतमाळ आवक आली आहे 13 क्विंटल. किमान दर 5925 रुपये, कमाल दर 6290 रुपये, सर्वसाधारण दर 6107 रुपये जात आहे काबुली हरभरा. पुढील बाजार समिती चंद्रपूर आवक आली आहे 50 क्विंटल. किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5585 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये. तसेच पुढील बाजार समिती माजलगाव जिल्हा बीड आवक आली आहे 43 क्विंटल. किमान दर 5300 रुपये, सर्वसाधारण दर 5401 रुपये, कमाल दर 5420 रुपये.